बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Sunita, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू।
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Sunita. Happy birthday to you.
बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, क्या मिसाल दूं मैं तेरी, नाम लूं मैं किसका। नहीं नहीं ऐसा हसी कोई नहीं है।
तळमळ आहे. शाळेतल्या प्रत्येक गोष्टीविषयी सरांची खूप तळमळ आम्हाला जाणवते. पाच वर्षामध्ये आम्ही त्यांच्याकडून खूप काही शिकलो, तुम्ही पण खूप काही शिकलेला असाल. अशा सरांचा आपण या ठिकाणी वाढदिवस साजरा करतोय आणि पहिला कार्यक्रम आपण या वाढदिवसानंतर मग निरोप समा-, निरोप समानाचा कार्यक्रम आपण साजरा करणार आहोत. तर आपण शाळेच्या वतीनं, आम्हा सर्व शिक्षकांच्या वतीनं सरांना खूप खूप शुभेच्छा देणार आहोत. आणि आपण सर्वजण एका सुरामध्ये मला वाटतं हा शाळेतल्या शिक्षका मॅडम सगळ्यांनी
साती आश्रया म्हणतोय मी, कारण तुमचा आश्रय महत्वाचा आहे. होय, तुमचा आश्रय महत्वाचा आहे.
थांबा एक मिनिट हा.
इथं बसा, बसा इथं. सवय आहे ना फोटोग्राफर.
असू द्या.
विशेष म्हणजे होय, विशेष म्हणजे यांचा दोनदा वाढदिवस होतो.
हा, केक कापत असताना सर्वजण टाळ्या वाजवणार.
झाली
ठीक आहे, चला.
सात झाली.
केक केक कापायला. आणि एका वेळेला सर्वांनी आपण अभिष्टचिंतन करूया.
ए, तीन तीन टाळ्याचा गट करून वाजले.
नको, सुरू. हा.
रडत आलते आणि ह्या शाळेतून जाताना मी रडत रडत जाणार आहे. ह्या शाळेत आल्यावरती मला खूप शिकायला मिळालं. आम्ही जिल्ह्यापर्यंत लेझिम घेऊन गेलो, त्यामध्ये आमचा तिसरा नंबर आला. बालगुडे मॅडमनी, कलढोणे मॅडमनी, सर्व शिक्षकांनी आमचे खूप सहकार्य केले. सर्व शिक्षकांनी आम्हाला मार्गदर्शन केले, छान शिकवले, खूप आनंद वाटला. ह्या शाळेने आम्हाला भरभरून प्रेम दिले, ह्यासाठी मी शाळेला
जेव्हा हळूहळू दिवस गेले तसे माझे मित्र होत गेले. मध्ये आता क्रीडा स्पर्धा झाल्या तेव्हा मी जिल्ह्यापर्यंत गेलो, तालुक्यात प्रथम, जिल्ह्यात आठवा नंबर.
इयत्ता तिसरीमध्ये या शाळेतून आहे. आम्हाला सुरुवातीला जगताप मॅडम होत्या, त्यानंतर जगताप सर आले. जगताप मॅडमनी आमच्या आम्हाला आमच्यासोबत खूप केले आहे.
हात बांधा, हात सोडायच नाही.
त्याबरोबर जगताप सरांनी आम्हाला सहलीला वगैरे वगैरे घेऊन गेले आहे. जगताप सरांचे स्थान आम्हाला खूपच प्रेरणादायी स्थान आहे.
जवळून घे, आवाज आला पाहिजे, आवाज घ्या. हा, बोल मोठ्याने बोल.
भजनाच्या ह्याच्यात आम्ही भजनाच्या ह्याच्यात होतो त्यावेळेस मला जगताप सरांनी तबल्याचे वाजवायला सांगितले होते. अजून चित्र चित्रकलेचे असे चित्रकलेचे, कोडिंगचे असे वेगवेगळे प्रदर्शन भरवले.
तर माझे नाव वेदांत विजय शिंदे. मी या शाळेत चौथीत आलो. तर आम्हाला पहिले शिक्षक म्हणजे अ, जगताप मॅडम. अ, त्यांनी खूप अ, मार्गदर्शन केलं, त्यांच्यामुळे आता थोडं तरी हुशार आहे. त्यानंतर सहावीत सहावी सातवीला जगताप सर आले, त्यांच्यामुळेही खूप चांगले मार्गदर्शक भेटले. अ, खूप हुशार झालो. सरांचा मार खूप खाल्ला, अ, त्याच्याबद्दल
सातवीचा निरोप समारंभ करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. शाळेतली इतर मुलं सातवीमधून बाहेर पडणाऱ्या मुलांना निरोप देणार आहे. निरोप म्हणजे हा खूप असा सुंदर क्षण असतो आणि आयुष्य बदलणारा क्षण असतो. निरोप द्यायचा म्हणजे तुम्हाला कायमच निरोप द्यायचा असं नाहीये, तर तुमच्या पुढच्या आयुष्याची वाट मोकळी करून द्यायची. जसं एखादं पिल्लू घरट्यामध्येच असतं, जोपर्यंत त्याला चांगले पंख येत नाहीत, त्याच्या पंखामध्ये ताकद येत नाही आणि तो स्वबळावर जगायला शिकत नाही थोडं तरी, तोपर्यंत जसं त्या पिल्लाची आई त्या पिल्लाला सांभाळत असते, तसंच आपल्या प्राथमिक शाळेमधले शिक्षक या पहिलीमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्याला अगदी आईप्रमाणे सांभाळत असतात, असं माझं मत आहे. तुमचं काय असेल मला माहिती नाही. प्रत्येक शिक्षक अगदी आपल्या समोर कोणताही मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे, विद्यार्थी असू दे, अतिशय तळमळीने आणि प्रेमाने त्याला वाढवत असतात. प्रसंगी एखादी चूक झाली किंवा एखादं जर वाईट काही वागत असेल तर त्याला शिक्षा पण केली जाते. जशी चिमणी सुद्धा बघ, जर तुम्ही कधी निरीक्षण केलं असेल तर तिचं पिल्लू पंख येण्याच्या अगोदर घरट्यातून बाहेर पडायला बघत असेल तर ती त्याला चोचेने लगेच आतमध्ये घेते. म्हणजे ती चोच त्याला लागते का मग खरंच? जशी मांजर तिच्या पिल्लांना तोंडात धरून घेऊन जाते, तोंडात धरून म्हणजे दात लावूनच घेऊन जाते, आणि मग तिचे दात लागतात का त्याला? मांजराला लागतात का? मांजर जखमी होतं का? तसंच तसंच हे शिक्षक सुद्धा तुम्हाला घडवत असतात, तुमच्या पंखांमध्ये बळ येईपर्यंत सांभाळतात. आणि आता ही स्टेज आलेली आहे की आता तुमच्या पंखांमध्ये थोडंसं बळ आलेलं आहे आणि तुम्ही या विश्वामध्ये उडण्यासाठी तयार झालेले आहात. म्हणून हा निरोपाचा क्षण असतो. निरोप देणं म्हणजे काय असतं तर पुढच्या आयुष्याच्या चांगल्या भावी आयुष्याच्या शुभेच्छा देणं म्हणजे निरोप असतो. मग या शाळेमध्ये ज्यावेळेस मी आले दोन हजार अठरा साली, त्यावेळी मला तिसरीचा वर्ग मिळाला होता. वर्ग खूप छान होता, मुलं मुली एकदम चांगली होती, हुशार होती, सांगल तेवढं सगळं करणारी होती आणि एखादी सूचना मांडली तर त्याला सगळ्यांनी मिळून साथ देणारी सुद्धा होती. आपण हे करायचंय असं म्हटल्यानंतर सगळेजण मिळून तळमळीने मिळून ते करणारी सुद्धा होती. अशा प्रकारे ज्या वेळेला पहिल्यांदा मंथनची परीक्षेची तयारी करत होतो, खूप सुंदर अनुभव आले की शून्यातून निर्माण होत गेलो आणि मुलांचं नाव होत गेलं, मुलांच्या बरोबर माझं पण नाव होत गेलं. ज्यावेळेस मुलांचं नाव होत असतं, वर्गातली मुलं हुशार होत असतात, त्यावेळेला आपोआपच त्यांच्या शिक्षकांचं सुद्धा नाव होत असतं. त्यामुळे मला तर अभिमानच होता. तुम्हाला कदाचित सातवीला आठवत नसेल की मी गेल्या वर्षी वर्षभर एक वाक्य म्हणत होते की माझा वर्ग माझा अभिमान. हे तुम्ही विसरला कदाचित, पण मी विसरणार नाहीये, मी तुम्हाला कधीच विसरणार नाही, कारण खूप छान बॅच होती की जी खूप वर्षानंतर मला चांगली मिळालेली होती आणि नेहमी मला वाटायचं की माझा वर्ग म्हणजे माझा अभिमानच आहे आणि त्या अभिमानाप्रमाणे तुम्ही आहात, तुम्ही राहाल आणि आपलं आयुष्य असं छान कराल. प्रत्येकाने आपण स्वतः चांगलं राहण्याचं, उच्च शिक्षण घेण्याचं ठरवायचंय, कारण आपण एक एक जण जरी मिळालो तरी सगळेजण मिळून आपला अख्खा समाज होत असतो, आपला अख्खं कुटुंब होत असतं. त्यामुळे सर्वांनी छान राहा. पुढं पुढच्या आयुष्यामध्ये गेल्यावर तुम्हाला वेगळे मित्रमैत्रिणी भेटणार आहेत, काही चांगले भेटणार आहेत, काही वाईट भेटणार आहेत.
सुशांत
पण जसं राजहंस फक्त चांगलं चांगलंच घेतो, तसं तुम्ही सुद्धा मोठ्या समाजातून फक्त चांगलं काय तेवढं घ्या.
मॅडमचं झालं घेते लय पाठवून चालू
वाईट तर आहेत, सगळंच असतं, त्याच्यामधून चांगलं घ्यायचं, वाईट सोडून द्यायचं आणि आपलं यश हे आपल्या प्रयत्नांवर आणि कष्टांवर अवलंबून असतं.
असं सारखं करत राहा. आणि माझं ब्राईटनेस होते.
त्याच्यामुळं ते लक्षात ठेवायचं की जर आपण प्रयत्न केले, कष्ट केले तर यश आपल्याला मिळतच असतं.
थांब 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 थांब
पण जर आपण प्रयत्नच केले नाही, कष्टच करायला कमी पडलो तर मग यश थोडं लांब राहतं.
थांब. ओके.
पण असं नाही की आता खूप प्रयत्न केले पण मला कष्ट मिळालं, कष्ट केले पण मला यश मिळालं नाही. ती एक संधी आहे असं समजायचं की आज मला नाही मिळालं, जसं गायत्री म्हणाली, आज नाही मिळालं तरी उद्या मी ते मिळवणारच आहे. हे ध्येय कायम आपल्या मनामध्ये ठेवायचं की बाबा आज मी नाही करू शकलो पण उद्या मी ते पुन्हा नव्याने करणार आहे आणि नव्याने सुरुवात करणार आहे. हे खूप छान वाटलं गायत्रीच्या तोंडून हे जेव्हा वाक्य ऐकलं त्यावेळेस की मला आज संधी नाही मिळाली पण मी ती संधी मिळवणार आहे. म्हणजे तिने संधी आत्ताच निर्माण केलेली आहे तिच्यासाठी आणि त्यासाठी तिने सुरुवात केलेली आहे. प्रत्येक कामाची सुरुवात ही आपल्या मनातून होत असते. जर आपल्या मनात जर विचार नाही आला तर ते काम कधीच यशस्वी होत नाही. तुम्ही किती प्रयत्न करता ह्याला महत्व नसतं, तुम्ही मनातून किती ख-, नि-, काय ते पक्का निर्धार करताय, मनातून किती ठरवताय की ती गोष्ट मला करायची, त्यातूनच तुमचं निम्म यश तुम्हाला मिळालेलं असतं. त्याच्यामुळे या पुढील आयुष्यामध्ये सुद्धा असं छान जगा, एन्जॉय करा. एन्जॉयचा अर्थ म्हणजे नुसतं भटकणं हे घेऊ नका, कारण अजून सुद्धा तुम्ही स्वावलंबी तेवढे झालेले नाही की जेवढं एन्जॉय तुम्ही आता मोठ्या मुलांचं बघताय, कॉलेजची मुलं इकडं जातात तिकडं जातात, हे करतात ते करतात, एवढं अजून बळ तुमच्या पंखात आलेलं नाही. ते तुम्ही निर्माण करा, तुमचं विश्व निर्माण करा, तुमचं नाव निर्माण करा, तुमची स्वतःची ओळख निर्माण करा. तुमची जी ओळख आहे ती तुमच्या आई वडिलांची आहे, यांचा यांचा मुलगा, यांची यांची मुलगी. पण अशी ओळख करा की असं म्हटलं पाहिजे, अरे हे त्यांचे वडील आहेत, आलं लक्षात? त्यामुळे स्वतःची ओळख निर्माण करा आणि या मोठ्या विशाल आकाशामध्ये मस्त घारीसारखे पंख पसरून विहार करा. ऑल the best तुम्हाला सगळ्या पुढच्या येणाऱ्या आयुष्यासाठी, सगळ्या स्पर्धांसाठी आणि सगळ्या सगळ्या तुमच्या इच्छांसाठी.
धन्यवाद. सर्वांचं खूप खूप आभार.